आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
खुनाच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेवुन गुन्हे शाखेने लातूर येथून आरोपीस जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फुरसुंगी पोलीस स्टेशन हद्दीत अनोळखी इसमाचा मृतदेह मिळून आला असून मयताच्या डोक्यात व चेहऱ्यावर गंभीर दुखापत झालेली होती. मयताची ओळख पटवली असता त्याचे नाव हनीफ मुसा शेख वय तीस वर्षे राहणार कृष्णानगर महम्मदवाडी पुणे असे असल्याचे समजले. याबाबत फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर ब्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. वरिष्ठांच्या आदेशान्वये याबाबत गुन्हे शाखा युनिट पाच व सहा यांच्याकडून गुन्ह्याचा समांतर तपास सुरू होता. वेगवेगळी पथके तयार करून अहोरात्र तीन दिवस तपास सुरू असताना तांत्रिक विश्लेषण तसेच पन्नास पेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर सदरचा गुन्हा हा आरोपी नामे आसिफ युनुस शेख वय पंचवीस वर्षे राहणार गल्ली नंबर पाच सय्यद नगर हडपसर पुणे याने केला आहे व तो गुन्हा घडल्यानंतर त्याच्या मूळ गावी शास्त्रीनगर लातूर येथे गेल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस हवालदार प्रताप गायकवाड, पोलीस अंमलदार अकबर शेख यांना रवाना केले होते. सदर आरोपीस शास्त्रीनगर लातूर येथून ताब्यात घेऊन गुन्हे शाखा युनिट पाच कार्यालय पुणे येथे आणून सखोल तपास करता आरोपीने जुन्या वादाच्या कारणावरून मयताच्या डोक्यात दगड घालून खून केला असल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपीस पुढील तपासकामी फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस हवालदार बाळासाहेब सकटे, कानिफनाथ कारखिले, सुहास तांबेकर, पोलीस अंमलदार शेखर काटे, गणेश डोंगरे, नितीन धाडगे, गुन्हे शाखा युनिट सहा तसेच सहाय्यक फौजदार राजस शेख, पोलीस हवालदार तानाजी देशमुख, प्रताप गायकवाड, प्रमोद टिळेकर, विनोद शिवले, विनोद निंबोरे, अकबर शेख, अमित कांबळे, संजय दळवी, गुन्हे शाखा युनिट पाच यांनी केली आहे.